पुढे पुढच्या बातमीकडे. शिवसेनेच्या अपयशाला रश्मी ठाकरे जबाबदार आहेत. मंत्री भरत गोगावले यांनी खळबळजनक दावा केला आहे. गोगावले यांच्या दाव्यावरती राजकीय वर्तुळामध्ये चर्चा निर्माण झाली आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप देखील पाहायला मिळत आहेत. मंत्री भरत गोगावले यांचा हा खळबळजनक दावा आहे. भरत गोगावले यांच्या दाव्यावरती छगन भुजबळ आणि किशोरी पेडणेकर यांनी काय म्हटलेलं आहे ते पाहूयात.
मुळामध्ये बाडग्यांमधला निष्ठावंत कसा असतो ते जास्त दाखवण्याचा प्रयत्न होता. साडेतीन वर्ष काही काही साक्षात्कार ह्यांना होतातच आहेत. ज्या गतीला पोचले होते त्या परत अधोगतीला येत आहेत. पुन्हा तेच आरोप होत आहेत, फंड मिळत नाही आहेत, अमकं होत नाही आहे, तमकं होत नाही आहे, आम्हाला विचारात घेतलं जात नाही आहे. आणि त्याच्यानंतर जे त्यांनी आरोप म मनातलं काय म्हण म्हणतात ना, टू the पॉईंटमध्ये बोलले, ते सरळ सरळ मी बाडगा आहे पण मी कसा निष्ठावंत आहे, मी अजून, कारण उद्धवजींवर, आदित्यांवर, म्हणजे पक्ष शिवसेना पक्षावर बोलल्यावरच प्रगती होते असा ह्यांचा समज आहे. त्या समजासाठी ते बोलले असतील.
पण मी शिवसेनेमध्ये नाही आता अनेक वर्ष, म्हणजे झाले पस्तीस वर्ष. तर आता कोण निर्णय घेतो शिवसेनेत मी काय करणार?
नाही हे नाही, आधीपासूनच जे शिवसेनेमध्ये जे क.
तर मी होतो त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे स्वतःच निर्णय घ्यायचे ना.